राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते डॉक्टर मनोहर जोशी यांचं निधन झालंय. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दोन दिवसांपूर्वी त्यांना अस्वस्थ वाटू लागल्यानं हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून दोन मिनिटांनी त्यांची प्राणज्योत मालवली आहे. मनोहर जोशी यांना हृदयविकाराचा झटका आला होता. त्यानंतर दोन दिवसांपासून त्यांच्यावरती अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. अंत्यदर्शनासाठी त्यांना माटुंगा पश्चिम रुपारेल कॉलेजजवळील डब्ल्यू फिफ्टी फोर या त्यांच्या सध्याच्या निवासस्थानी सकाळी अकरा ते दुपारी दोन या वेळेत ठेवण्यात येणार आहे. दुपारी दोन नंतर अंत्ययात्रा सुरू होईल. मनोहर जोशींचा जन्म दोन डिसेंबर एकोणीसशे सदोतीस रोजी झाला होता. शिक्षणाच्या निमित्तानं मुंबईत स्थलांतर केलं होतं. त्यांनी एम एस आणि एल एल बीची पदवी घेतली. मुंबईत कोहिनूर नावाचे शिकवणीचे वर्ग सुरू केले होते. शिवाय मुंबई पालिकेत अधिकारी पदावर कामही केले. एकोणीसशे शहात्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर काळात मुंबईचे महापौर होते. शिवसेनेकडून एकोणीसशे नव्वद ते एक्क्याण्णवमध्ये विधान परिषदेवर वर्णी लागली. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री झाले. शिवाजी पार्कवर भव्य शपथविधी पार पडला होता. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार दोन केंद्रीय मंत्रिमंडळात मानव संसाधन विकास मंत्री म्हणूनही काम पाहिलं. दोन हजार दोन ते दोन हजार चार लोकसभेच्या अध्यक्षपदी वर्णी लागली. दोन हजार चारमध्ये लोकसभा निवडणुकीत आठ हजार मतांनी पराभव झाला होता. मनोहर जोशी हे बाळासाहेब ठाकरे यांच्या अत्यंत निकटवर्तीयांपैकी एक होते. त्यांना जोशी सर असंही संबोधलं जायचं. गेल्या काही काळापासून राजकारणात मनोहर जोशी फारसे सक्रिय नव्हते. मनोहर जोशींनी मुंबई महापालिकेचे नगरसेवक, महापौर, विधान विधान परिषद सदस्य, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, खासदार, केंद्रीय अवजड उद्योगमंत्री, लोकसभा अध्यक्ष आणि राज्यसभा सदस्यपदही भूषवलं होतं.